पूरग्रस्त भागांची आमदार बाबुराव कोहळीकर यांनी केली पाहणी. हिमायतनगर तालुक्यातील कामारी गावात आलेल्या पुरामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी आज आमदार बाबुराव कदम कोहळीकर यांनी केली आहे. त्यांनी पूरग्रस्त नागरिकांशी प्रत्यक्ष संवाद साधून त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या आणि प्रशासनाच्या वतीनं तातडीनं मदत मिळावी यासाठी प्रयत्न करण्याचं आश्वासन दिले. यावेळी धारापुर बंधारा व कौठा बंधारा दोन्ही जलसंधारण प्रकल्पाबाबत सविस्तर माहितीही नागरिकांना देण्यात आली आहे. या प्रकल्पाच्या उशिराबद्दल नागरिकांमध्ये असलेल्या प्रश्नांना उत्तर देत आमदार कदम यांनी सांगितले की लवकरच हिमायतनगर इथं जिल्हाधिकारी आणि संबंधित सर्व अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत विशेष बैठक आयोजित करण्यात येणार आहे. या बैठकीत दोन्ही प्रकल्पांची सविस्तर माहिती, कागदपत्रे आणि सध्याच्या स्थितीबाबत स्पष्टीकरण देण्यात येणार आहे. त्यामुळे प्रकल्पाच्या अंमलबजावणीस गती मिळेल आणि स्थानिकांच्या अपेक्षा पूर्ण होतील व सर्व शंका दूर होतील, असा विश्वास आमदार बाबुराव कदम कोहळीकर यांनी व्यक्त केला आहे.
अ, साहेबा, मी आता मी माईक ऑन करून बोलायलो. अ, इथं विरसनी विरसनी गावातले जवळजवळ शंभर दोनशे शेतकरी जमले.
काय सर?
विरसनी विरसनी तर हे नदीकाठावर चालू पूर्ण गावाला म्हणजे अ, एक अ, गावाला पूर्ण वेढाच पडलेला आहे.
सर हां हां हां.
फक्त एका एका साईडनं हे आहे, जायला रस्ता आहे.
सर
तर आता म्हणजे अ, म्हणजे कसं चालू आहे ते थोडंसं.
सर आपलं जे आहे ना धरणात येणारं चौसष्ट हजार ह्याचं जयपूर बॅरेजचं जे डिस्चार्ज यायला लागला तो चौसष्ट हजार क्युसेक्स आहे.
हो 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 बरं.
आणि कालपर्यंत आपण ते थोपवून धरलं होतं, कारण काल अतिवृष्टी झाली ना सगळी खालच्या भागात आपल्या.
हो हो हो.
तर आज आम्ही आता चोपन्न हजारनं सोडतो, आठ हजारनी कमीच सोडतोय साहेब आपण ते खाली.
म्हणजे येणाऱ्या पाण्यापेक्षा आठ हजार क्युसेसनं कमी सोडायला, म्हणजे जेवढं आलं तेवढं आपण काढून देत नाही धरणातून.
कमी कमी आहे सर, आठ हजारनं कमी आहे सर. काढून नाही देत सर आपण, म्हणजे काल तर पूर्ण दिवस होल्ड केलं साहेब आपण ते.
बरं.
आज आता कसं आहे, धरण भरल्यामुळं आपल्याला ते सोडणं आवश्यक आहे ते.
हो, धरण आता म्हणजे धरण किती टक्के आता?
शंभर टक्के भरले सर आता आपलं.
बरं बरं.
त्याच्या पलीकडे आपल्याला नाही ठेवता येत साहेब.
आता आता विसर्ग म्हणजे चोपन्न क्युसेस, चोपन्न हजार क्युसेस.
चोपन्न हजार क्युसेक्स आहे सर, क्युसेक्स आहे सर.
बरं बरं
हा, आणि आपण आता आता सध्या तरी वाढवायची काही गरज नाही सर, आपण पाऊस वरचा उघडलेला आहे आणि पुढचे दोन तीन दिवस आपल्याला अलर्ट दिला ना सर अजून अतिवृष्टीचा, मग काय होईल त्यावेळेस मग आपल्याला फार भयानक परिस्थितीला तोंड द्यावं लागेल आता जर आपण पाणी नाही काढून दिलं तर.
बरं बरं. हो, मग तो
असं
हो हो हो. मग आता हे कंटिन्यू आपण चोपन्न हजार क्युसेसच चालू ठेवणार.
सुरू आहे सर. हा, वरचं कमी झालं ना साधारणतः पंचवीस ते तीस हजार क्युसेक झालं ना, मग आपण कमी करू सर ते.
बरं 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 हो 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 हो
वरचं जयपूर बॅरेजचं आहे ना, तर ते कमी झालं की आपण कमी करू. सर, अजून एक विनंती होती हो सर.
हां, सांगा सांगा.
शापूर डॅमवर इतके लोकांची गर्दी झाली सर, आम्हाला ते कंट्रोलच्या बाहेर झालं. आता पोलिसांना पण कळवलं.
बरं बरं शंभाळ पिंपरी पोलीस स्टेशनला मी फोन करतो.
काय सर, दोन्हीकडे मला वाटतं की त्यांनी
आणि आपल्या मराठवाड्यातूनही आहेत का?
यवतमाळचे आहेत सर पोलीस चौकी, परंतु ते फार म्हणजे इतके लोक आहेत, त्यांनी गाड्या वगैरे सगळ्या तिथं आणून ब्लॉक केलं सर. आपल्याला इमर्जन्सी वगैरे जर काही लागली काहीच करू शकत नाही साहेब आपण. आता आम्ही पत्र दिलं, फोनवर बोलले, पण काय एक दोन पोलीस काही कंट्रोल करू शकत नाही साहेब. थोडं विनंती आहे सर आपल्याला.
नाही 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 मी पाठवतो सर, पाठवतो.
हा, प्लीज सर.
इकडची म इकडून मराठवाडा म्हणजे विडूळ साईड कुठून, म्हणजे विडूळ असं म्हणा, हे वाकोडी साईड कुठून आहेत का?
हो हो, दोन्हीकडे दोन्हीकडनं आहेत सर ते.
दो दोन्ही.
हा, प्लीज सर, प्लीज.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक. आले सोडायच लागते, पर्यायच नाही, नाही तर मग
त्याला पर्याय नाही.
मॅडम आहेत तहसीलदार मॅडम, एक मिनिट बोला ना त्यांना.
हो. हो, हा, द्या द्या, हा.
सर नमस्कार.
हो, अ, काय प्रॉब्लेम आहे?
सर, आपल्याकडे काल जी नोंद झाली आहे तर सरसम आणि जवळगाव मंडळात अतिवृष्टी दाखवते, पण जवळ म्हणजे सॉरी सरसम आणि हिमायतनगरला अतिवृष्टी दाखवते, पण जवळगावला अतिवृष्टी दाखवत नाही आहे.
हा हा हा.
आणि हे जे आहे ते जवळगाव मंडळात पूर्ण पैनगंगा नदीचं बॅकवॉटरने सर दोन तीन दिवस पाणी झिरपणार नाही एवढं पाऊस आहे. परंतु ते आता टेक्निकली दिसत नाही आहे.
बरं.
मी कृषी अधिकाऱ्यांना बोलले तर त्यांच्याकडे पण दोनच मंडळाचा डाटा आला आहे अतिवृष्टीचा.
हा हा हा. नाही, ठीक आहे ना, आपण बोलू पुनर्वसन मंत्री साहेबांना.
येस सर.
अ, त्यांचा मला फोन आला.
हो सर.
अ, आपण बघू काय करायचं ते.
आणि सर परिस्थिती हां परिस्थिती आहे सर इथे, म्हणजे खूपच नुकसान आहे.
उद्या सीएम साहेब आहे. अ,
दोन दोन दिवस पाणी ओसरणार नाही सर इकडे जवळगावमध्ये.
ठीक आहे ना, तर तुम्ही द्या ना आमदार साहेबांकडे.
हो हां साहेब.
तो मला तर मदत पुनर्वसन मंत्री साहेबांचा आला होता फोन.
हो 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 नाही ते तर भेट घेऊ.
अ, हो, ते म्हटले आपल्या त्यांचं काय होतं म्हणणं, नियमाप्रमाणे अतिवृष्टीच्या याच्यात आपण करा, पण तसंही पंचनामे करण्याची सध्या परिस्थिती नाही, एक दोन दिवस उशीर द्यावा लागेल.
मी आता हे दो हो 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 पंचनाम्याला आज जाऊ शकत नाही साहेब, गावा काही गावामध्ये अशी परिस्थिती आहे.
आणि नाही जाऊ शकत नाही. हो, दुसरी गोष्ट, अं, उद्या सीएम साहेब पण येणार आहे, पासिंग दौरा आहे एअरपोर्टवर, मी पण ब्रीफ करतो.
हो हो ठीक ठीक आहे ठीक आहे साहेब.
जर शक्य झालं तर आपणही आलं तर काय.
आणि साहेब ह्या वर्षी थोडेसे आपण निकष म्हणजे वेगळे ठेवू. दरवर्षी आम्ही याच क्षेत्रात आहे, दरवर्षी आम्ही नदी काठला फिरतो, सगळं करतो, परंतु जे पूर्ण बुडीत क्षेत्र आहे त्यांना ते ते सुद्धा साठ पासष्ट टक्केच आपण देतो.
हो, बरोबर. बरोबर.
आता जे काही शासनाच्या गाईडलाईन्स येतील त्याच्याप्रमाणेच, परंतु जे आज रोजी चार दिवस पाण्याच्या क्षेत्रात आहेत हे आता कृत्रिम म्हणता येणार नाही हे पूर, परंतु आता सोडायच लागणार आहे ना धरणाच्या.
बरोबर आहे. नाही, आता मॅडमनी सांगितलं की ऍक्च्युअल आहे, पाण्याखाली नुकसान आहे.
हो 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 आता धरणाच्या विसर्गामुळे दोन पूर्ण नदीपात्रातच शेती आहे पूर्ण, म्हणजे हेच झालं, नदीसारखंच स्वरूप आलं.
हो हो.
पण त्यांना शंभर टक्के, आणि जे मग अतिवृष्टीत आहेत त्यांना मग चाळीस पन्नास पासष्ट काय जे तुमच्या येणाऱ्या गाईडलाईन्स प्रमाणे.
नाही, आता ते शासनाकडे.
विषय मांडावा लागेल. मी उद्या सीएम साहेबांना ब्रीफ करतो एअरपोर्टवर.
हो हो आणि हा साहेब, दरवर्षी काय होते, नदीपात्राला सारखंच आणि ब- शे- वरच्या लोकांनाही सारखंच, त्याच्यामुळं जे मूळ लोक आहात ते अं, राहून जातात.
हो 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 आहे तो मुद्दा, प्रॅक्टिकली तो मुद्दा आहे.
हा ते हो हो हो
आता सीएम साहेबांना उद्या मी एअरपोर्टवर करणार आहे रिसीव्ह.
हो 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 चालते चालते.
हो, तो मुद्दा सांगतो मी सरांना.
ठीक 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 आहे.
हो हो चालेल.
ठीक ठीक आहे.
बाजूचे जे आहे सगळे झालेले आहे पूर, हे सगळी शेती टोटली बुजलेली आहे सर. हे पूर्ण कोटी चारही कोणते आमच्या बाजूने नदी आहे, खालचा भाग तसाच आहे आणि वरचा भाग तसाच आहे आणि हा तर चातारकीला भाग सगळे टोटली गेलेला आहे आणि खालचा हाचा भाग सगळा टोटली गेलेला आहे सर. आणि राहिली बाजू तिकडल्या भागाची खालची परिस्थिती लेंगडीकडे आहे जे पूर ते सुद्धा बुजलेले आहे सर. खाली नव्याण्णव टक्के म्हणजे पाच टक्के फक्त त्या रोडला भिडून आहे आणि वरचा भाग सुद्धा तसाच आहे सर. वरून जे खाली येते नदी हे सुद्धा भाग पूर्ण टोटली बुजलेला आहे. खाली जास्तीत जास्त रोडच्या खाली दहा ते वीस फूट असं असेल समजा की पंचवीस फूट धरून चला रोडच्या खाली
पैनगंगा नदीचा पूर्ण वेढा यू आकाराची नदी असल्यामुळं आमच्यातलं जवळपास साठ ते सत्तर टक्के नुकसान होते. असं पूर जर आलं तर सोयाबीन, कापूस, ऊसाचं नुकसान भरपूर प्रमाणात झालेलं आहे. साहेब, शासनापुढे म्हणून आम्हाला तात्काळ मदतीची प्रस्ताव द्यावा, मदत तातडीची मदत द्यावी.
दिली आहे सर
नदी काठाचं सोयाबीन चार दिवसापासून पाणी आहे, शंभर टक्के गेलेलं आहे.
सगळं.
काहीच आता त्याच्याकडे अपेक्षा नाही.
सोयाबीनला काय येणार आता? त्या तीन दिवस झालं पुढे आहे त्याच्यात, चौथा पाचवा दिवस आहे आज, पाचवा दिवस आहे सर.
सोयाबीनच्या शेंगा सुद्धा यंदा निभरल्या नाहीत. गेल्या वर्षी तर थोड्या निभरल्या होत्या.
सोयाबीन तर पूर्ण गेले.
पंच्याहत्तर टक्के गेले आणि त्याच्यातलं राहिलेलं पुरानं सगळं नेलं.
सतत तीन वर्षापासून सोयाबीन चालू सत्तर ऐंशी टक्के गेलेलं असेल आपल्या दिघीतलं क्षेत्र, ऐंशी टक्के. थोडं थोडं शिल्लक राहिलं.
जरा जरा शिल्लक राहिल्या रोडच्या काठाच्या टोटली फक्त एकच भाग खाली आहे आमचा जरी जाण्या येण्या आणि त्याला बाजूला जराशी असेल जमीन किंवा इकडून किंवा तिकडून.
बोला बोला बोला. ए.
कमी कमी कमी.
लवकर.